राज्याच्या बहुतांश भागात मागील आठवडाभरापासून पाऊस हजेरी लावत आहे. कोकण, मध्य महाराष्ट्राचा घाटमाथा आणि विदर्भात तसेच इतर काही भागात पावसाचा जोर काहीसा अधिक आहे. हवामान विभागाने पुढील तीन दिवस राज्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज दिला आहे. हवामान विभागाने आजही कोकण, मध्य महाराष्ट्राचा घाटमाथा आणि विदर्भातील काही भागात जोरदार पावसाचा अंदाज दिला आहे. आज रत्नागिरी आणि सातारा जिल्ह्यात काही ठिकाणी अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला आहे. तर सिंधुदुर्ग, रायगड, कोल्हापूर आणि पुणे जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. नाशिक, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. उद्या रायगड आणि सातारा जिल्ह्यात काही ठिकाणी अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला आहे. तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, ठाणे, पालघर आणि मुंबई तसेच मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, पुणे आणि नाशिक जिल्ह्याला काही ठिकाणी जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. जळगाव, धुळे, नंदुरबार आणि विदर्भातील अमरावती, वर्धा, नागपूर आणि चंद्रपूर जिल्ह्याला काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर मराठवाड्यात काही ठिकाणी जोरदार ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. गुरुवार, शुक्रवार आणि शनिवारी कोकण, मध्य महाराष्ट्राचा घाटमाथा आणि विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये अनेक ठिकाणी जोरदार ते मध्यम पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. तर मराठवाड्यात पावसाचा जोर काहीसा कमी राहून काही ठिकाणी मध्यम ते हलक्या सरी पडतील असाही अंदाज हवामान विभागाने दिला आहे.